बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी पावसासंदर्भातली. नाशिक जिल्ह्यातील धरण क्षेत्रात संततधार पाऊस सुरू आहे. गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ होतीये. दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी पोहोचलंय. रामकुंड परिसरातील छोटी मोठी मंदिरं ही पाण्याखाली गेली आहेत. गंगापूर आणि दारणा धरणातून विसर्ग वाढवला जाणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा हा देण्यात आलेला आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यामध्ये पावसानं जोर धरलेला असताना आता दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी पोहोचलंय. त्यामुळे रामकुंड परिसरातील सगळी छोटी मोठी धरणं मंदिरं ही सध्या पाण्याखाली गेलेली आहेत. एकंदरीतच गोदावरी नदीच्या पाणी पातळीत गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं वाढ होतीये. त्यामुळे गोदावरी नदीला पूरसदृश स्थिती निर्माण होत होती. यातच आता धरण क्षेत्रात संततधार पाऊस सुरू असल्यानं गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग केला जातोय. त्यामुळे रामकुंड परिसरामध्ये पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. तर रामकुंड परिसरातील छोटी मोठी मंदिरं ही पाण्याखाली गेलेली आहेत. तर नाशिक जिल्ह्यामध्ये सध्या सातत्यानं पाऊस पडतोय, संततधार पाऊस सुरू असल्यानं आता या ठिकाणी गोदावरी नदीला पूर सदृश स्थिती निर्माण झालेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, गोदावरी नदीला सातत्यानं पाणी पातळीत वाढ होते आणि आता देखील दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी पोहोचलंय, काय अधिक अपडेट?
अंकिता, कालपासून नाशिक आणि प्रामुख्याने धरण क्षेत्रामध्ये पाऊस हे चालू झालेला आहे आणि त्यामुळे गंगापूर दारणा या दोन्ही धरणातून आता पाण्याचा विसर्ग हे वाढवण्यात आलेला आहे. गंगापूर धरणातून जवळपास साडेचार हजार क्युसेस पाण्याचा जो विसर्ग आहे तो गोदावरी नदीमध्ये करण्यात आलेला आहे आणि त्याच पद्धतीने दारणा धरणातून सुद्धा आता जी माहिती मिळते त्या माहितीनुसार आठ हजार क्युसेस पाण्याचा जो विसर्ग आहे तो दारणा नदीमध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळे दोन्ही नदीकाठी राहणाऱ्या लोकांना सतर्क राहण्याचे आदेश दिलेले आहेत. गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आल्याने गोदावरी नदीची पाणी पातळी वाढलेली आहे आणि दुतोंड्या मारुती जे नाशिक पुराचे इंडिकेटर म्हणून ओळखला जातो, दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत आता पाणी आलेलं आहे. अनेक छोटे मोठे जे मंदिर आहेत रामकुंड भागातले ते पाण्यामध्ये गेल्याची परिस्थिती आपल्याला बघायला मिळते आणि पाऊस जर अशाच पद्धतीने कायम राहिले तर टप्प्याटप्प्याने विसर्ग वाढवण्यात येईल अशा पद्धतीची माहिती प्रशासनाने दिलेली आहे. त्यामुळे दारणा असेल किंवा गोदावरी असेल या दोन्ही नदीकाठी राहणाऱ्या लोकांना सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनाने दिल्याचं बघायला मिळत आहे.
निश्चित. धन्यवाद किरण आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.